नमस्कार, मी Meenatai Wanare, अस्सल वऱ्हाडी भाषेची गावरान मेजवानी या माझ्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आणि नवीन वर्षांच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जी जी आई मुलांना मारत नाही किंवा शिक्षा करत नाही तिला वैरीण म्हटलं पाहिजे, असं मी नाही म्हणत. भगवान श्रीकृष्णानं धर्मराजाला सांगितलं की कलियुगातली माता ही माता नसून वैरीण राहील, तर बरोबरच आहे. मुलं फार बिघडून गेलेली आहेत. TV पाहणं किंवा अवांतर गेम खेळणं यातच गुंग असतात. जर पोरं चुकले तर ते ठोकलेच पाहिजेत आणि जर तुम्ही त्यांना लहानपणी पनिशमेंट करणार नाही, त्यांच्या चुक्या दाखवणार नाहीत, तर ते वाया जातात. अतिलाडानं आज कितीतरी मुलं वाया जात आहेत. म्हणून चुकलं की ठोकलं आणि त्यामुळे त्यांना खऱ्या खोट्याची जाणीव करून द्यायची. आणि आजकालच्या आया तर स्वतःही पनिशमेंट करत नाहीत आणि शिक्षकांनी केली तर त्यांच्याशी भांडायला जातात. आणि फारच फार बोलल्या तर असं बोलतील, पिंट्या तुझ्या बापाला सांगीन. एवढ्यानं काही पोरं भेत नाही. पोरं तर भेतच नाहीत, नवऱ्याला मुठीत ठेवता येते पण मुलांना वळण का लावता येत नाही? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.